नमस्कार मंडळी, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज आहे आनंदाची बातमी. आज सकाळी नमो शेतकरी योजनेचे 2000 आणि PM किसान योजनांचे 2000 असे मिळून 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. तर पहा, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनांच्या निधीचे 5 ऑक्टोबरला वितरण, कृषी मंत्री धनंजय मुंडे. पहा, आज आहे 5 ऑक्टोबर आणि 5 ऑक्टोबरला या दोन्ही योजनांचे पैसे जमा होणार आहेत. PM Kisan Samman Nidhi आणि नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनांचे ऑगस्ट 2024, नोव्हेंबर 2024 म्हणजेच अनुक्रमे 18वा व आणि 5वा हप्ता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शनिवारी म्हणजेच आज 5 ऑक्टोबरला सकाळी 10 वाजल्यापासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे. या समारंभामध्ये PM किसान योजनेअंतर्गत 2000, नमो शेतकरी योजनेअंतर्गत 2000 असे मिळून 4000 रुपयांचा लाभ शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्याच्यामध्ये 91.52 लाख पात्र शेतकरी कुटुंबांचा यामध्ये समावेश आहे. तर पहा, अशा प्रकारे आज 10 वाजल्यापासून या दोन्ही योजनेअंतर्गत जे लाभार्थी शेतकरी आहेत 91.50 लाख, तर या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.